नमस्कार, श्री कुकिंग मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे भजीची आमटी. चला आता बघूया.
चला आता इथे भजीची आमटी तयार करण्यासाठी सर्वात प्रथम इथे आपल्याला भजे तयार करून घ्यायचे. त्यासाठी इथे मी भजीचे पीठ तयार करून घेते. एक कप बेसन पीठ वापरले, त्यामध्ये एक चमचा ओवा, एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट टाकले, चवीनुसार मीठ टाकले, थोडं एक चमचा तेल टाकून व्यवस्थित तयार करून घेतले. तर आता इथे भजे तळण्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतले. आता इथे मी सर्व पिठाचे भजी तयार करून घेते, तळून घेते. इथं मी सर्व पिठाचे भजे तयार करून घेतले, तळून घेतले. तर आता हे झाल्यानंतर इथे मी याच कढईमध्ये आमटी तयार करून घेणार आहे. तर आमटीसाठी जेवढं तेल लागतंय तेवढं ठेवते, बाकीचं काढून घेते. आता इथे मी तेल गरम आहे, त्यामध्ये कढीपत्त्याचे काही पानं टाकले. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकले, एक अडीच ते तीन चमचे घरगुती काळा मसाला टाकलाय. त्यानंतर दोन चमचे लाल तिखट टाकले. इथे मी दोन चमचे घरगुती लाल तिखट टाकून घेतला आहे. त्यानंतर इथे मी भाजलेली जिरा पावडर एक चमचा टाकले. त्यानंतर एक वाटण तयार करून घेतले. त्यामध्ये एक भाजून घेतलेला कांदा, भाजलेले खोबरं, सहा सहा सात लसणाच्या पाकळ्या वापरल्या, एक चमचा साबूत धने, हे सर्व भाजून त्याचं मिक्सरमधून वाटण तयार करून घेतले. आता हे तेलामध्ये टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आव-, आवश्यकतेनुसार तुम्ही गरम पाण्याचा वापर करा. आणि आता हे सर्व टाकल्यानंतर ह्यामध्ये एक चवीनुसार मीठ आणि मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून आपल्याला ह्याला आमटीला एक उकळी येऊन द्यायची आहे. बघा इथे आमटीला उकळी आली आहे. आता जे आपण तयार करून घेतलेले भजी आहेत ते टाकणार आहोत. ते टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून त्याला आपल्याला दोन मिनिटं आमटीत व्यवस्थित शिजून घ्यायचे. खूप जास्त शिजून घ्यायचे नाही, नाहीतर एकदम असं घट्ट आमटी तयार होते आणि भजे सुद्धा एकदम असे त्यात मुरले जातात, मग ते चांगले लागत नाहीत. त्यामुळे एक दोनच मिनिटं आपल्याला ही आमटीसोबत शिजून घ्यायचे आहेत. तर बघा इथे ही आमटी तयार झाली, मस्त अशी झणझणीत गरमागरम आमटी खायला खूप छान लागते आणि पटकन होते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. प्लीज चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.